बोलेरो पिकअपची उभ्या ट्रकला धडक, दोन जण गंभीर जखमी. कारंजा भरधाव बोलेरो पिकअप वाहनाने उभ्या ट्रकला जोरदार धडक दिली. या घटनेत दोन जण गंभीररित्या जखमी झाले. ही घटना 7 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास समृद्धी महामार्गावर 206 लोकेशनवर घडली. अपघाताची माहिती ही सेंदुरजना मोरे येथील शेतकऱ्यांनी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रमेश देशमुख यांना दिली. त्यांनी तात्काळ समृद्धी 108 लोकेशन कारंजा व सेलू बाजार यांना तात्काळ अपघाताची माहिती दिली. तात्काळ 108 सेलू बाजार पायलट खिल्लारे व डॉक्टर सैफुद्दीन व कारंजा लोकेशन 108 पायलट विधाता चव्हाण व डॉक्टर भास्कर राठोड सर यांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राप्त माहितीनुसार द्राक्षाची वाहतूक करणारे बोलेरो पिकअप वाहन भरधाव वेगात नाशिक येथून नागपूरच्या दिशेने जात होते. अचानक चालकाचे नियंत्रण सुटल्याने पिकअप वाहन रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या ट्रकवर WB 34 E 9959 याच्यावर धडकली. या घटनेत बोलेरो पिकअप वाहनाच्या समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला. तसेच त्यातील राजा भेरीलाल अहिरीवाल वय 22 व घनश्याम पटेल वय 24, दोघेही राहणार दमू, उत्तर प्रदेश, गंभीर जखमी झाले. ही धडक एवढी भीषण होती की अपघातानंतर ट्रक पलटी झाला व बोलेरोमधील दोघेही वाहनात अडकून पडले होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल व पोलीस विभागाने मदतकार्य राबवून जखमींना बाहेर काढले. त्यांना 108 रुग्णवाहिकेतून येथील उपजिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर म्हस्के साहेब यांनी प्रथम उपचारानंतर जखमींना अमरावती येथे रेफर केले. S9 TV प्रतिनिधी महादेव तायडे, वाशिम.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.